लायन्स क्लब ऑफ मुंबई मिडटाऊन, लायन्स क्लब इंटरनॅशनल जिल्हा thirty two thirty one A one या संघटनेच्या व मुंबईचे माननीय नगरपाल, Lions International District thirty two thirty one A one District Governor twenty twenty three twenty four चे लायन डॉक्टर जगन्नाथराव हेगडे सर यांच्या वतीने दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक मधुमेह दिनानिमित्त भव्य जनजागृती रॅली व समाजामध्ये मधुमेह डायबिटीज या आजारावर जनजागृती निर्माण व्हावी व डायबिटीज मुक्त भारत अभियानाचा एक भाग म्हणून डायबिटीज आजारासंबंधित तपासण्या व औषधोपचार आणि डायबिटीज तज्ज्ञाचे विनामूल्य मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले. त्याप्रसंगी माननीय police commissioner Shri N M Singh, Lions क्लबचे District thirty two thirty one A one Governor Lion Viraf Mistry, First District Vice Governor Lion Firoz Katrak, Second Vice District Governor Lion Pawan Agarwal, District Advisor Lion Ravindra Kedal, Lion Cyrus Mistry, Lion सौ अनुराधा हेगडे, सचिव लायन विजय रायमाने, खजिनदार lion Vilas Dange, First Vice President Lion Jitendra Dagdudada Sakpal, Lion Dilip Varekar, Lion Ashok Pawar, Lion Adil Bhesadia, Lion Deepa Narayan Shukla, लाय lion Nitin Kolge, Lion Uday Pawar, Lion Mahesh Ambre, Lion Sai Gopal Chilka, Pragya Bait, सौ वसुधा वळुंजे व इतर पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.